ओ साहेब, शालिनी, शालिनी माझी पोरगी तुम्ही धरून आणलं होतं ना तिला? हा, कुठे आहे ती? इकडे तिकडे विचारलं तर पोरगी नाही माझी, कुठे गेली? तुम्ही धरून आणलं होतं ना पकडून तिला?
हे बघा मॅडम, तुम्ही बसून घ्या, बसून घ्या, सांगतो मी. बसा तुम्ही, बसा.
नाही नाही नाही, बसाय नाही आली मी इथं. हा, माझ्या पुरीला भेटायला आली शालिनी. हा, असतंय ना तुमच्या ह्याच्यामध्ये असतंय ना, आई वडील भेटायला आल्यानंतर थोडं तरी भेटून देतात ना. हा, आणि ती अजून काय आरोपी झाली नाहीये, सिद्ध झालेलं नाहीये, माहिती आहे का? तुम्ही फक्त तिला अटक केली आहे. हा, तुम्ही तिला हाणलं मारलं तर नाही ना? हा, हाणलं मला. माझी पोरगी कुठे आहे ती सांगा, मला भेटायचंय, लवकर सांगा, माझा वेळ वाया घालू नकास, कळलं का? माझ्या पुरीला भेटायचे शालिनीला.
सुरेशची आई, थांब जरा, बोलतो मी. हं? थांब जरा, असेल नाही इथंच. आता आपण आलोय म्हणल्यानंतर भेटून देणार नाहीत का साहेब? हा, थांब जरा, थांब. नमस्कार साहेब, ते भेटायचं म्हणत होते, कसं आहे, तुम्हाला फोन केला होता मी. कुठे जरा 5-10 मिनटं भेटतो आणि मग जरा तुम्हाला महत्त्वाचं थोडं बोलायचं आहे, तर भेटू शकतो का जरा? सॉरी, तुम्ही नाही भेटू शकत.
ओ, तुम्ही पोलीस असले म्हणून काय झालं? हा, मुळात आहे ना आमच्या पुरीला धरून आणलं, एवढं काय गुन्हा केला नाहीये. उगं त्यांच्या बापाने तिच्या बापाने कंप्लेंट केली, नाहीतर आम्ही आहे ना आम्हाला माघारी कंप्लेंट करायची. हा, आम्हाला माघारी घ्यायचंय, आम्हाला आमची पुरीवरची कंप्लेंट आहे ना माघारी घ्यायची. तुम्ही तुम्ही सोडा ती. हा, सोडा. माझ्या भावाला पण भेटायचंय आणि माझ्या पुरीला भेटायचंय. हा, सॉरी काय सॉरी? आम्ही एवढ्या लांबून आलोय, भेटण्यासाठी आलोय आणि तुम्ही 5 मिनिटं भेटून देत नाही का? हा, ही कुठलं तुमचा न्याय झाला? हा, असा असा असतो का कायदा कुठं?
हे बघा बाई, इथं आरडाओरड करू नका. हा, मी तुम्हाला सांगतोय सविस्तर ऐका जरा. तुमची मुलगी इथं नाहीये. हा, ती चक्कर येऊन इथं पडली होती, तर आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हा, हॉस्पिटलमध्ये आहे तुमची मुलगी, तर आम्ही फोन केला होता, तिथं आहेत आमची एक दोन पोलीस आहेत तिथं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तिला चक्कर आली होती.
चक्कर आली? अशी काय चक्कर आली? हा, माझ्या पुरीला हाणलं मारलं का तुम्ही? तिला जेवायला दिलं नाही का? हा, नाही तुम्ही अटक करता, अटक करता म्हणल्यानंतर काय खायला देत नाही का तुम्ही इथं? हा, असतं आम्हाला सगळं कायदा माहित आहे, कळलं का? माझ्या पुरीला जर हाणलेलं कळालं ना तर तुमची सगळ्यांची नोकरी घालवीन, वरीपर्यंत जाईन मी. हा, तुमच्यापेक्षा वरच्या साहेबाला भेटेल मी आणि तुम्हाला तुम्हाला सांगेल, तुम्हाला हाणायचा अधिकार नसतोय किंवा उपाशी ठेवायचा अधिकार नसतोय, कळलं का? हा, तुम्ही अटक केली होती ना तर फक्त इथं आणायचं होतं. हा, नाही ही सुरेशची बाबा, सुरेश बाबा चला लवकर.
हे बघा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्यांना चक्कर कसं काय आली, काय आली, डॉक्टरांनी सांगितले आम्हाला. त्यांनी हे बघा, त्यांना जेवायला दिलं पण त्यांनी जेवण केलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांना नॉर्मली चक्कर आली. ते आता व्यवस्थित आहेत, आहेत हॉस्पिटलमध्ये आहेत. तुम्हाला तिकडे जावं लागेल आणि तिथंच तुम्हाला तुमची मुलगी भेटेल. साहेब, कुठल्या हॉस्पिटलमध्ये? तुम्ही येताय का आम्हाला ॲड्रेस देताय? आम्ही जातो वाटलंच मग. आमचे पोलीस येतील तुमच्यासोबत. हं? जावा तुम्ही त्यांच्यासोबत. हां, आणि काय माहिती आहे, तुम्ही असं समजू नका की तुमची मुलगी हॉस्पिटलमध्ये म्हणल्यानंतर ती व्यवस्थित झाल्यानंतर घरी जाईल. घरी येऊ शकत नाही ती, आम्हाला तिला परत इकडंच आणावं लागेल. अटक केलेली आमच्या नजरेमध्ये ती आरोपी आहे, त्याच्यामुळे घरी सोडता येणार नाही आम्हाला, इकडं आणावं लागणार आहे. सुरेश आई, चल मग, तुझ्या भावाला भेटायचं असेल तर भेट तुझ्या त्या सकाला, नाहीतर मग चल शालिनीला आपण हॉस्पिटलमध्ये भेटू. हं? चल, त्यांना त्यांचं काम करू दे, ती व्यवस्थित काम करते, त्यांना कायदा शिकवायची काय गरज नाही. हं? चल बाहेर भेटू आपण तिकडे हॉस्पिटलमध्ये जावं लागणार आपल्याला, चल.
ओ साहेब, माझ्या भावात तर आहे ना नीटनीट का? का त्याला पण हॉस्पिटलमध्येच नेलं? हा, तो कुठे आहे? त्याला भेटायचं मला 2 मिनिटं माझ्या भावाला.
नाही नाही, तुमचा भाऊ आहे व्यवस्थित. तुम्हाला भेटायचं आहे का? ठीक आहे, चला माझ्यासोबत चला.
सका, ए सका.
अक्काचा आवाज. हा, अक्का आली वाटतं मला सोडवायला. अक्का, अक्का, तू आली मला सोडवायला? हा, ए भाऊजी, भाऊजी, मला मला ह्यातून बाहेर काढा भाऊजी. माझ्याकडून चुकलं बघा भाऊजी. भाऊजी, हे बघा, मी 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 मान्य करतो की माझ्याकडून चुका झाल्या, पण भाऊजी, हे बघा, तुम्हाला हात जोडतो. अक्का, ए अक्का, मला ह्यातून बाहेर काढ ग. आला का पोलीस लय मारतात. हे बघ, बघितलं का? हे बघ रक्त. हा रक्त तुला माहिती आहे का शालिनीला? हा, शालिनीला किती मारलं माहिती आहे का तुला? हा.
सका, शालिनीला मारले का पोलिसांनी? हा, मी आता विचारलं तिथं, म्हणलं मला मला भेटायचं म्हणलं, माझ्या पुरीला भेटायचं म्हणलं, तर ते म्हणले हॉस्पिटलमध्ये तिला चक्कर आली म्हणे. तिने जेवण दिलं होतं आम्ही, पण तिने खाल्लं नाही म्हणून तिला चक्कर आली आणि ती हॉस्पिटलमध्ये आहे आता. आता आम्ही तिला भेटायला जाणार होतो, पण म्हणलं तुला भेटावं. हा, एवढं एवढं मारलंय तुला हे? हा, रक्त येस तर एवढं मारतात का कोणी? आणि शालिनीला शालिनीला पण मारलंय का? हा.
अय अक्का, अक्का, शालिनी लय मारलंय माहितीये का? अगं शालिनी भुकीमुळे, मला सांग, आम्ही 2-4 दिवस झालं, 2 दिवस इथं आलोय आणि आम्ही जेवण नाही केलं तर तिला चक्कर येणार आहे का लगे? अगं अक्का, तिला लय मारलंय. तू हॉस्पिटलमध्ये बघायला जा तिला किती मारलंय. आणि अक्का, भाऊजी, मला पण सोडव ग ह्यातून, लवकर बाहेर करा भाऊजी. मी मी माफ करतो, माफी मागतो, माफी मागतो भाऊजी. मला ह्यातून अहो, उलटा उलटा टांगला होता मला उलटा, आणि मला ना उलटा टांगून एवढा हाणला, एवढा हाणला ना भाऊजी. अय अक्का, मला सोड ह्यातून, काय सोड. हे बघ सका, आम्ही तुला सोडायला आलेलो नाहीये. तुझी बहीण लय म्हणत होती माझ्या भावाला भेटायचंय, म्हणून आहे ना भेटायला आलोय आणि 5 मिनिटं बोलायला आलोय. तुला सोडून येतं तुला काय वाटलं? हा, तू इथं आहे ना नाक रगडशील, गिडगिडशील म्हणून सनी आम्ही तुला सोडवायला आलोय. तू रडशील ही. हा, आम्हाला दिसतंय, तुझी हालत दिसते. तुला एवढं उलटा टांगून हाणलंय ना, मी तर म्हणतोय ना तुला उलटा तसाच ठेवायला पाहिजे होता, सोडायलाच नाही पाहिजे होता. तू त्याच लायकीच आहे. कर ना अजून कटक आलंस कर. हं? घे ना ती shantabai, रश्मी, त्यांचा बदला घ्यायचा आहे ना तुला, घे मग. हं? तुझी चांगली जिरल्याशिवाय तुला आम्ही सोडवणार नाहीये. मी तर म्हणतो तुला सोडणारच नाही, कळलं का? तुझी मित्र ही ह्याचं ही ना मी तजवीज अशी करतो की तुला कोण जर सोडायला लागलं ना तर तू कसा नाही सुटणार, ह्याचं चांगलं बंदोबस्त करतो बघ मी, बघच तू. अहो नको भाऊजी, भाऊजी नको, तुमच्या पाया पडतो भाऊजी. भाऊजी, तुम्ही काय करा माहिती का? अहो पोलीस लय मारतात हो, तुम्हाला काय सांगू, खायला पण व्यवस्थित देत नाही तर रात्री लय मच्छर चावतात भाऊजी, फॅन नाही काय नाही. भाऊजी ऐका ना, मी मी तुमच्या आहे ना तुमच्या तुमच्या नजरेत कधीच येत नाही, मी कुणाचंच काय करत नाही बघा भाऊजी. वाटलंच तुम्ही काय करा माहिती का, तुम्ही मला तुम्ही तुमच्या घरी न्या, नोकरासारखं राबवा मला, बैलासारखं राबवा मला, हाना मारा, तुम्ही किती हाणायचं तेवढं हाना भाऊजी, पण पोलिसाच्या हातून मार खाणं लय कठीण जातंय व भाऊजी. भाऊजी माझी पाठ बघा भाऊजी, तुम्ही बघा माझी हालत काय भाऊजी. ऐका भाऊजी, हो, ऐका हो, तुमच्या पाया पडतो भाऊजी. मी मी खरं सांगतो, मी कधीच असं करणार नाही, मी शपथ घेऊन सांगतोय. पण मला मला भाऊजी ह्यातून बाहेर काढावं भाऊजी. ऐका, ए ए अक्का हो, ए अक्का हो, सांग की का अक्का हो. शालिनीला शालिनी सुद्धा लय मारले माहितीये का? शालिनी तर आहे ना अक्षरशः मला तर वाटतं शालिनीला इथं अजून ठेवलं ना तिचं काही खरंच नाही बघ अक्का. आणि माझं पण ग उलट उलट टांगलं मला हाणलं ग.
आता सगळंच आठवायला लागलं वाटतं, हे नाही करणार ते नाही करणार. हा, हे बघ, तू काय माहितीये का, तू हिथंच लय भारी दिसतोय. हं? हिथं हवामान का नाही, तुला हिथलं हवामान लय मानायला लागलंय. याकडला का तू लय तयार झालाय. हा, किती बदललाय. पहिली डोक्याची टोपी तरी काढत होता का बघ बरं. पोलिसांनी हाणून हाणून टोपी खाली पाडली वाटतं. हा हा, काय माहितीये का सका, चांगला इथं सुधर, हं? चांगला लट्ट मुट्ट हो. हा, आणि मग तुला बाहेर येत सोडतो चांगलं. राह इथं आरामात राहा. टेन्शन आहे का तुला कसलं? आला का काय कसलं काम करायचंय का काय करायचंय? आरामात खायचं प्यायचं आणि मार खायचा, बाकी काय करायचंय तुला? हा, ऐ सूर्याची आई, चल शालिनीला भेटायला जायचं, चल लवकर. ते पोलीस परत बोलवतील इथं काय, इथं 5-10 मिनिटं फक्त बोलायला भेटत असतं. चल.
हो हो, सका येते मी, येते. काळजी घे, काळजी घे बाबा.
हे अक्का, अक्का जाऊ नको मला सोडून. अगं अक्का, अगं तुझा भाऊ भाऊ इथं मरेल. अगं अक्का हो, सोडून जाऊ नको अक्का, तुझ्या पाया पडतो भाऊजी. हो भाऊजी, अयो अहो किती मारले मला. अयो कसलं ताडकलोय अक्का हो. अयो कोण कोण सोडवणार मला आता? कोण आहे सोडवणार? अक्काने पाठ फिरवली. हा हा, अक्का शालिनीला नक्की सोडवल. आणि शालिनी मला सोडवल का? नाही सोडवायची शालिनी, शालिनीत पण नाही सोडवणार. शालिनी म्हणेन मामा बस इथंच इथंच सोडून जा म्हणून. कोण सोडवून मला का? हा हा, विकी, विकी नक्कीच मदत करेल, कारण विकीला मीच वाचवलंय पोलीस स्टेशनमध्ये. संजना खेचणार होते ना विकी. आणि माझी माझी संगी, संगे ओ, तूच वाचू शकतील का?
काय हो साहेब, तुम्ही तर म्हटलं माझ्या पोरीला मारलं नाहीये. हा, आणि माझ्या पोरीला मारलं म्हणून तू बेशुद्ध पडली ती.
हे बघा बाई, असं काही नाहीये, त्यांनी जेवण नाही केलं म्हणून त्यांना चक्कर आली.
बर, बघून घेईन, बघून घे ना आता. हं? अशी तुमची नोकरी घालवते बघा. हं? हाणायला कोणी अधिकार दिला तुम्हाला? ठीक आहे, माझ्या पोरीला भेटून येते, मग बघते मी.
साहेब आहे मी, काय टेन्शन घेऊ नका. हा हॅलो, हा जावाय बापू. हा बोला की मामा. येऊ का मी आता, निघू का इथून? नाही नाही जावाय बापू, तुम्ही काय येऊ नका. तुम्ही काय करा, सोडचिठी घ्यायची तुम्हाला ना, आणि सगळी कागदपत्र ही सगळी बनवा, घराची जमिनीची सगळी कागदपत्र तुम्ही बनवा. 2 दिवस जाऊ दे एवढं. हं? सांगतो मी तुम्हाला सविस्तर. ती काय झालं, सुरेशची आई म्हणत होती मला यायचं यायचं पोलीस स्टेशनमध्ये, तर आम्ही दोघं आलोय. मग 2 दिवसांनी आपण दोघं जाऊ. आणि शालिनी काय झालं, तिला पोलिसांनी हाणले वाटतं थोडं, तर तिला चक्कर आली, ती हॉस्पिटलमध्ये आता. हां, तर 2-3 दिवसांनी शालिनीला परत पोलीस घेऊन जाणार तिकडं पोलीस स्टेशनमध्ये. तर तुम्हाला तेव्हा फोन करतो, मग तोपर्यंत तुम्ही कागदपत्र ही सगळी बनवून ठेवा, मग त्यासाठीच फोन केला मी. अहो काय सांगताय मामा? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे मामा, मी तुमच्या फोनचीच वाट बघत होतो, म्हणलं कधी फोन येतोय, हे करणारच होतो मी तुम्हाला फोन. बरं बरं ठीक आहे मामा, घ्या काळजी मग. हां हां ठेवतो, तेवढी कागदपत्र ही बनवा सगळी मग. हां हो हो चालेल चालेल, ठेवा, घ्या काळजी. हां हां.
आईला ह्या बाईने ऐकलं तर नाही ना? लांब उभा आहे तशी पण काय माहित.
काय हो सूर्याचे बाबा? हा, अहो चला ना पटकन, शालेला भेटायला जायचंय. कोणासोबत बोलत होता तुम्ही? हा, कोणासोबत बोलत होता?
हा नाही नाही, मित्राचा फोन होता, ते बोलत होतो जरा. चल चल, उशीर होतो जायला मग, चल.
मित्राचा फोन? हा, एवढ्या टेन्शन मध्ये मित्र कशाला फोन करतोय? नक्कीच तुमच्या डोक्यात काहीतरी शिजतंय, मला शोधून काढावंच लागेल. रश्मीचा नाहीतर shantabaiचा फोन असेल, त्यांचाच काहीतरी डाव असेल. शोधून काढतेच ना तुमच्या डोक्यात काय आहे आणि काय नाही म्हणून.
अय सुरेश आई, चल चल, उशीर होतोय मग, चल.
काय रे बाळू, हं? केला का सासऱ्याला फोन? काय म्हणलं? नको येऊ म्हणला ना? हा, मला वाटतंय त्याच्या डोक्यात काहीतरी दुसरंच आहे बघ. त्याला आपली जमीन घरदार ही द्यायचंच नाही असं वाटतंय बघ बाळू. हा, ही आहे ना, ही असं टाळाटाळ करतोय ना, ह्याच्या बोलण्यावरून असंच वाटायला लागलंय मला. ते सासऱ्याच्या मनात वेगळंच काहीतरी चाललंय.
नाही नाही अगं आई, तसं काय नाही. ते काय झालं, शालिनीची आई म्हणत होती मला भेटायला जायचंय जायचंय, त्याच्यामुळे ती पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि ते म्हणत होते की तुम्ही कागदपत्र हे बनवा तोवर, कारण कागदपत्र बनवा 1-2 दिवस लागेलच ना आपल्याला. त्याच्यामुळे त्यांनी फोन केला होता, फोनची वाट बघल म्हणून सनी बाहेर येऊन फोन केला होता. आता शालिनीला काहीतरी पोलिसांनी हानमार केली थोडी, तर तिला चक्कर आली वाटतं, ती हॉस्पिटलमध्ये बेशुद्ध आहे. तर त्याच्यामुळे ते म्हणले की आता तिथं जाऊन तर काय फायदा ना, शालिनीच्या सहाय्य घ्यायच्या आणि ती बेशुद्धच आहे. त्याच्यामुळे ते म्हणले 2-3 दिवसांनी जाऊ म्हणून.
हे बघ बाळू, हे सगळं नाटकं येतं त्यांना आहे ना, ती त्यांच्या पुरीच्या नावावर जमीन हे सगळं घरदार ठेवायचंय ना, म्हणून ही सगळी नाटकं येतं. हा, तू स्वतः फोन केला, त्यांनी मनाने फोन केला की सगळं आम्ही एवढं प्रकरण झालंय, शालिनीला पोलिसांनी नेलं केलंय का, काय माहित होतं का? हा, ती ताराबाई म्हणली तुला फोन कर म्हणून, तू त्या सासऱ्याला फोन केला, त्याच्या लक्षात तर होतं का? हा, त्याच्यामुळं मला काय वाटतं माहिती आहे का, ती त्याच्या मनात वेगळं चाललंय बघ. त्याला ना आपली जमीन घरदार द्यायचंच नाहीये, त्याच्या पोरीचं बघतोय ती, बाकी काय नाही. मला असं वाटतं ही सगळं का नाही आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्याविषयी काहीतरी कंप्लेंट करावं लागेल, त्याशिवाय ती ही नाही आपली आपल्याला घ्यायचंय, आपण त्यांची मागत नाहीये.
नाही नाही आई, तसं काय नाहीये, ती शालिनीची बाबा अशी करणार नाहीत. सांगितलं ना, मग त्यांनी मला फोनच केला नसता ना. हा, आणि म्हणले नसते ना आम्ही नाही करत म्हणून सरी. नाही नाही, तो माणूस तसा नाहीये, मी सांगतो ना तुला. एवढे दिवस गेले, 2-3 दिवसांनी काय होणार आहे? 2-3 दिवस वाट बघू आपण, स्वतःहून फोन करणार आहेत, असं काही सुद्धा बोलणार नाहीत आणि ते फसवणार नाहीत आपल्याला. तू विश्वास ठेव त्यांच्यावर.
तू ठेव विश्वास, विश्वासच ठेवू. अरे सगळं खानदानच ते ना फसवणार आहे. ती आई म्हणणारी तशी, ती पोरगी तशी, ते रश्मीचं बघ आयुष्य कसं केलंय. हा, ते shantabaiला सुद्धा बिचारी मला एकदा म्हणत होती पोरगी देऊन फसलो म्हणून सनी, माहितीये का? त्याच्यामुळे तू विश्वास ठेवू नको बरं का, मी तुला अजून सांगते. ठीक आहे, आता तू म्हणतोय ना 2-3 दिवस जाऊ दे, जाऊ दे 2-3 दिवस. नंतर जर ते शालिनीचा बाप म्हणला का नाही, नाही अजून थोडंसं पुढं ढकलू पुढं ढकलू, तर मी थांबणार नाही बघ. मी त्याला फोन करणार नाही तर त्याच्या घरी जाऊन सनी सगळं म्हणेन आमचं आमचं टाका, तुमचं इशाचं मागत नाही, तुम्ही फसवून सनी सह्या घेतल्या ना, सगळं घरदार जमीन आमच्या नावावर केलेलं, तुम्ही तुमच्या पोरीच्या नावावर केलंय, आम्ही तुमच्याविषयी ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करू असं म्हणून मग मी.
अगं आई, मी सांगतोय ना, हा तुला असं काय वाटतं माहित नाहीये. तू हे बघ, मी काय म्हणलं, थांब जरा, एवढं 8 दिवस जाऊ दे, 2-3 दिवस नाही, 8 दिवस जाऊ दे. एवढे दिवस गेले तर करणार आहे. तो माणूस तसा नाही म्हणलं ना तुला, विश्वास ठेव, करतोय मी बरोबर.
बघ बाबा, मी तर चांगलं सांगते, तू एवढा विश्वास ठेवतो का नाही, आंधळा विश्वास चांगला नाहीये. शेवटी ती आहे ना ती पोरीचाच विचार करणार आहे. तू किती जर केला तर लांबचाच आहे आणि ती पोरगी जवळची आहे, त्याच्यामुळं मला वाटत नाहीये ती आपल्याला फसवतोच आहे बघ.
आई पण का नाही, काय आता मी सांगतो एवढं की ते तसे नाही आहेत, शालिनीचे बाबा तसे नाही आहेतच आहे. आईला असं का वाटतं काहीच कळत नाही.